ताईला बोलव. होय, तुला आरती कर. औषध लाव. इकडे बघायला पाहिजे ना भाऊ त्याला.
ए भाई, ए बोल ना.
birthday girl बघू शकता स्वराली, वाढदिवसाच्या तुला खूप साऱ्या शुभेच्छा. अरे बोल काहीतरी, thank you बोल, जोरान बोल, आवाज नाही मला, जोरान बोल अजून. Thank you thank you. आणि इथं फटाकड्यांची तयारी चालू आहे.
दीदी असं कर, दीदी असं कर, असं असं कर, त्याला त्याला असं कर अशा.
हा हा हे बघ. हॅलो गाईज, आणि चालू आहे युट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. चला तर मी आता चाललोय स्वरालीच्या बर्थडेला. नानाने खास आमंत्रण केलंय. येऊन झोपलेलं मस्त पैकी, नानाने उठवलं. आता अर्धा सुद्धा खाली आले आणि गिफ्ट सुद्धा घेतले. दाखवतो बघ गिफ्ट तुम्हाला. बघा गिफ्ट घेतलंय आणि अर्धाच आले आणि फोकस सुद्धा लावायचा आपल्याला. तर जाऊ पटापट. गाणी पण मस्त काढले असं मला आवडला. तर अर्धाच गाडी फिरवते बघू शकता. अर्धाच बाई तर इधर आहे. चला पटापट काहीच निघालोय आता बर्थडेला. दाखवतो तुम्हाला स्वरालीचा बर्थडे.
पहिल्यांदा स्कूटी चालवता.
किती बर्थडे रे?
पाचवा पाचवा पहिल्यांदा स्कूटी चालव, पहिल्यांदा.
हा पाचवा बर्थडे. चला खूप जल्लोष होणार आहे. आता डायरेक्ट तिथं नानांच्या घरी जाऊनच भेटतो तुम्हाला. हेच बघा तयारी जोरदार चालू आहे.
ये इकडे ये ए जाऊ, माझा नको दाखवू जर गांडी लात तुझे माझा दाखवलं तर मारील एक चापट.
स्वतः मुरली मुलीचे वडील स्वतः मुलीचे वडील सुद्धा काम करतायत. इथे नानाचा आणि बाबाचा बसल्यान बघू शकता.
का अजून तिथं
कला नाही तिथे तर मोठा बॉल लाव ना तो.
इथं उजेर भाऊ बाटी मागे राहत जेवणावाल्याना.
ना ना इथं इथं
अरे तुम्ही काही चांगला कारभार उलटा केलेला माता सांगता उजीर.
इथं कुठं मोठा बॉल?
काय करशील आता?
कुठं मोठा बॉल कुठं?
बघ गावड्यांची आहे ना मोठा बघ.
बघू शकता विपुलनी केक आणले आहेत. केक thank you विपुल टायमावर दिल्याबद्दल.
भाई बस का आपण टाइमाच्या पहिलेच असतो.
birthday girl बघू शकता स्वराली, वाढदिवसाच्या तुला खूप साऱ्या शुभेच्छा. अरे बोल काहीतरी, thank you बोल, जोरान बोल, आवाज नाही मला, जोरान बोल अजून. Thank you thank you. आणि इथं फटाकड्यांची तयारी चालू आहे.
दीदी असं कर, दीदी असं कर, असं असं कर, त्याला त्याला असं कर अशा.
हा हा हे बघ, इथं फटाकड्यांची तयारी चालू आहे. विपुल सुद्धा जर कोणाला बावीस जानेवारीला फटाकडे पाहिजे असतील तर विपुल आलिमकर यांच्याशी संपर्क करावा. मी इंस्टाग्राम I D देईल आणि ओमकार भोईर सुद्धा इंस्टाग्राम I D तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये देणार आहे.
माझे एकविरा माई तुला मागणं हाई, सुखान राहू दे तिला. माझे एकविरा माई तुला मागणं हाई, सुखान राहू दे तिला. दिसे आनंदाचा यो आला स्वरा दीदीचे वाढदिवसाला. दिसे आनंदाचा यो आला स्वराली वाढदिवसाला आनंदाचा यो आला स्वरा दीदीचे वाढदिवसाला, इसे आनंदाचा यो आला स्वराली भोईरचे वाढदिवसाला. स्वराली आपली लाखात एक, बड्डेला आणलंय चॉकलेट केक, बड्डेला आणलंय चॉकलेट केक, बड्डेला आणलंय चॉकलेट.
ये रे खाला का तुम्ही? मला दिला सोन्याचं बर्थडे सॉंग जास्त
<laughs>
आता काय happy birthday song लावणारच डॅन
आता तो लावा ना, तो गाणी चार वेळा लावा तरी
साहिल कुठे?
Day to you, happy birthday to you, happy birthday dear Nani, happy birthday to you.
Swarali भोईरचे वाढदिवसाला आनंदाचा यो आला स्वरा दीदीचे वाढदिवसाला, इसे आनंदाचा यो आला स्वराली भोईरचे वाढदिवसाला.
काहीच मस्त birthday celebration झालंय आणि पोरांनी लगेच सुरुवात केली केक खायला. बघा ही आमची बच्चा गँग, आमचा भांजा. हो गाईज, हो गाईज, दात दिसते ना तुझे दोन. Birthday to you, happy birthday to you, happy birthday dear दीदी, happy birthday to you. बघू शकता सर्वेसच नाही ना सर्वेस बघा मस्त बिर्याणी वाढतोय बिर्याणी आमच्या भांज्याला. ए भांजा कोलबी देऊ, कोलबी कोलबी देऊ, कोलबी कोलबी दे लगे दे, कोलबी दे. ए बाई तुला नो, बायला नको, हे दोन दे ना बाबा. तर गाईज मस्त असा birthday celebration झाला, मला तर खूप आवडला. तर आता निघालोय मस्त आता घराच्या दिशेने आणि परत सप्त्याची पत्रिका आणले. आता फायनल करायची म्हणजे फायनल झालेली आहे, फक्त आता परत एकदा आपली नावं चेक करायची आहे आणि सप्ताह आपला फेब्रुवारीमध्ये आहे. त्याला घरी जाऊन तीच नावं चेक करतो आणि मग थोड्या वेळामध्ये आपल्याला चालायला सुद्धा जायचं आहे, ते पण दाखवतो. कारण की आता वाजले सव्वा दहा, साडे दहापर्यंत पर्यंत मी फ्रेश बिश होऊन घेतो आणि मग आता घरीच भेटतो तुम्हाला.
चला तर गाईज मस्त फ्रेश वगैरे झालं. आता जाऊ पपुनांच्या घरी. आज त्या बाजूला चालायला नाही जाणार, कारण की त्या बाजूला आहे साखरपुडा. आणि या <laughs> सर्वांनी आम्ही कालच प्लॅन केला आहे का त्या बाजूला जा जायचं नाही, काही पाहुणे वगैरे असतील आणि चालायला आम्ही आता या आजच्या दिवसासाठी नाक्यावर जाणार आहे चालायला. बघू आता कोण कोण तयार झाले, म्हणजे बाकी सर्वांचे आता झाले असतील जेवण वगैरे, त्याच्यासाठी झालं. आणि आज माऊली सुद्धा आले चालायला. आणि आज बॉक्सरने लावले प्रत्येकाच्या मागे. हो बॉक्सरला बॉक्सरच नावाने बोंबलतो आम्ही. कारण नुसता नुसता मागे मागे येतोय. आता मागे उड्या मारतोय, त्याला वाटलं खाऊ देतोय. नको जाऊ नको जाऊ नको जाऊ. हे बघा काहीच नको नको जाऊ बोलतोय,
ए बाबा बाबा
नको जाऊ. उतर उतर उतर, चला चला.
उतर उतर. ए बाबा ए बाबा.
काहीच मस्त आता पोहोचलो नानाच्या घरी बसले. आणि इकडे बघा मंथन आणि प्रथम बॉक्सरला नुसतं हैराण केले आहे आणि तो माझ्या मागे उड्या मारतो. नानी बसले निवांत इकडे, जेवण वगैरे सर्वांचं करून झालेलं आहे. नानी बघा तोंड लपवतोय आणि नाना बाजूला बसले. नानाची तब्येत डाऊन आहे. तर तुम्हाला कालचा ब्लॉग बघितला नसेल तेव्हा समजलं. चला तर फायनली आता आम्ही निघालो चालायला. अजून म्हणजे एक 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 जमतंय. मगाचपासून नानांच्या घरी बसलेलं. आणि इकडे प्रथम सुद्धा बघा आलाय, ढोल्यासारखा झालाय पण चालायला येत नाही. हे बघा ढोल्या झाल्या एकदम ढोल्या. आता बघू नानीसं उतरतील खाली, मग आपण निघू चालायला. सगळी जण निघाला आम्ही चालायला आणि माऊली गेला त्या बाजूला. आता रस्ता शोधत शोधत आम्हाला निघायला लागेल, कारण गल्लीमध्ये खड्डे आहेत बघा. बघा येतात नानीचा मागे. आणि आई सुद्धा फिरायला गेले तीन दिवस चार दिवस चालून झालं. नानीचा बसल्या, मी गेलो तो तुषारच्या जवळ. तुषारचा मोबाईल पण बंद लागतो, आज आलोच नाही ना इकडे इकडं. आणि सुहानीला पण नानीला होतो उतरवली. आता बसलो आम्ही चालून आलो सर्वजण. थोड्या वेळ गप्पा मारतो आणि मग घरी जाऊ. तर गाईज निघालो मस्त घरी जायला. आणि उघडा भोमटा आज दाखवणार ना तुम्हाला. इथं नाणे आहे बघा, आणि त्याच्या पुढे उघडा आहे, जाऊन दे, नेहमी उघडाच असतो तो. चला तर चाललो घरी. आणि आज पण जास्त काही ब्लॉग शूट केलं नाही, बड्डेचा थोडाफार केले. तर पोचलोय घरच्या खाली आणि बॉक्स तिकडेच आहे मागे, येईल तो थोड्या वेळाने. जाऊ चावी घेऊन येऊ आणि टाळा लावू म्हणजे मोकळा. बघा बॉक्सर आला माझ्या मागे, बोललो ना तुम्हाला येईल. चल चल खाली चल, चला पटापट लावू आपण लॉक. चल लवकर ये. चला लॉक लावू, लाईट वगैरे बंद करू, मग तुम्हाला पुन्हा भेटतो. चला तर आजचा ब्लॉग छोटासाच असेल, पण आजचा ब्लॉग आवडला तर लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ सर्वांना शेअर करा जास्तीत जास्त, म्हणजे सर्वजण बघतील. चला तर आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच ब्लॉगमध्ये. चला बाय बाय.